गळ्यात.
मांजरीला ना ती मस्त खाते पिते.
हा,
बाकी गोव्याबद्दल माझं काही मत नाही, पण याच्यासाठी गोव्यात जायलाच पाहिजे. आता डायरेक्ट pasta पहिल्यांदा आयुष्यात बऱ्याच जणांना खोटं वाटेल, पण माझ्या जवळच्या लोकांना माहिती आहे मी pasta कधी खाल्ला नाही.
ले लो और उसको भी ले लो.
आता पहिल्यांदा टेस्ट करतोय, बघूया कसं आहे. काय मस्त फ्रेग्रन्स येतोय रे. हा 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 विषय. ताटात वाढलेलं खायचं असतं, पण ज्याच्या आवडीचं असतं त्याला नेहमी द्यायचं असतं.
मस्तच आहे. आणि ती वाघासारखी.
हाय हॅलो नमस्कार. आणि आजचा ब्लॉग सुद्धा इंटरेस्टिंग ब्लॉग आहे. द काला घोडा कॅफेमध्ये आम्ही आज चाललोय आणि द काला घोडा फेस्टिवलच्या बाजूलाच हा कॅफे आहे. हे मला माहीत नव्हतं, सुमितमुळे मला हे कळलं. आणि हा कॅफे खरंच खूप सुंदर आहे. मुळात सी एस टीचा ऑराच काही वेगळा आहे आणि इकडे आल्यानंतर जे काही फील होतं ना, त्यामुळे त्यामुळे तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इकडे आल्यानंतर या कॅफेला भेट द्यायला पाहिजे. थोडंसं कॅफे कल्चर माझ्या सिस्टमपासून खूप लांबचं आहे, पण मी इथे मुद्दाम गेलो, त्याचं काही कारण आहे, ते पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन. सो आता इथे मास्क काढतो मी आयुष्यात. सो हे कालाघोडा कॅफेचं हे टेक्स्चर, हे हे इंटिरियर, आणि तुम्ही बघू शकता की मी नेहमी म्हणत असतो की एक आर्टिस्टिक व्ह्यू असला पाहिजे प्रत्येक गोष्टीला, तो नेहमी आपल्याला सी एस टीमध्ये बघायला मिळतो. त्यावेळची त्यावेळेचं बांधकाम, त्यावेळची वास्तुकला, त्यावेळचं स्कल्पचर, त्यावेळचं पेंटिंग हे सगळ्यात भारी होतं, जे आत्ता करणंसुद्धा इतकं टेक्निकली स्ट्रॉंग असून सुद्धा करणं फार अवघड आहे. त्यामुळे इकडची वाईब वगैरे बघून तर माझं असं झालं होतं की इथेच राहूया का आता.
मिळाली आहे, सगळ्यात फेवरेट जागा मिळाली आहे.
फेवरेट जागा मिळाली रे.
आणि इकडे या जागेचं महत्व सांगतो मी तुला. पहिला आपण जागा घेऊया.
येस
हा,
साधना, इथे pasta वगैरे, तुझी रिॲक्शन काय?
ही.
<laughs> साधनाचा आवडता pasta. आणि मी कितीही वाजले तरी पाच वाजो किंवा सहा वाजो मी खात नाही.
वो दूर था, वो पास नहीं था.
गप,
वा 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 वा,
खायचा मूडच गेला.
ये पास था लेकिन I don't like pasta.
वो दूर था, दूर था, पास नहीं था.
वो दो क्या वो दूर था, पास नहीं था. कौन है लोग, कहाँ से आते हैं ये लोग?
कहाँ?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता एक जरी जोक मारलास तरी जेवण मिळणार नाही. प्लीज शांत बस.
मी एकही जोक मारणार नाही, मी सगळे जोक जिवंत करणार.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
मुक्ती तू देतोस, तू मारतोस सांगितलंस ना, कावळ्यांनी मुक्ती देतोस.
जाऊ दे, तुझ्या आर्ट बद्दल बोललाय, सोडून देऊया आपण विषय.
ठीक आहे, इकडचा ऑर्डर तू कर, कारण या कॅफे बद्दल तुला जास्त माहिती आहे.
हा हा,
सो हा कॅफे काय वगैरे हे मी तुम्हाला सांगतो. हा ब्लॉग पूर्ण बघा. पहिले लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर जागा आम्हा सगळ्यांना इकडे मिळाली. या कॅफेबद्दल सुमित माहिती देतोय. पहिलं तो पाठ करतोय मेन्यू काय, मेनू पता नहीं ना इधर का मेनू क्या है, तो वो तेनू डिसाईड करेगा.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
तर तो डिसाईड करतोय, करू द्या त्याला. तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा, त्याच्यात लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तू काय खाणार आहेस साधना?
pasta खाणार आहे. सावंतवाडीच्या मुलीला गोवन करी कॅफेमध्ये येऊन खायची नाहीये.
तू काय खाणार आहेस?
मी दोन चार गोष्टी खाणार आहे, तुला आता एक एक सांगेन, पण pasta आणि गोवन व्हेज करी आपण ऑर्डर करूया.
डन. मी गोवन व्हेज करी, तुम्ही कळवा व्हेज करी
येस.
pasta भाई.
शाबाश बेटा.
आणि तुम्ही ठरवा, सुमितला सांगा.
हो, चालू आहे. चालेल ना?
डाएट
पप्पा, तुम्ही कधी pasta खाल्लात का?
तू डाएट करतेस?
हो का?
त्याने करायला लावलं.
हो, मी डाएट करायला लावलंय. म्हणलं जरा डाएट केल्याने कसं माणूस तंदुरुस्त राहतो. एवढा तंदुरुस्त माणूस नको आहे मला.
घर बनवलंयस ना व्यवस्थित, छान, मजबूत.
आणि अशा प्रकारे ज्या डिशसाठी मी सगळ्यात जास्त एक्सायटेड होतो, उकडा तांदूळ आणि गोवन व्हेज करी, ती माझ्या टेबलवर आलेली आहे आणि अतिशय सुंदर आहे. म्हणजे अनपॉलिश राईस आहे. हा उकडा तांदूळ बघून माझ्या जिभेचा तुकडा पडेल की काय अशी मला भीती होती, इतकं मी खाणार होतो. पण मित्रांनो, घडलं काही वेगळंच, त्यासाठी बघत रहा माझा हा ब्लॉग. काय मस्त फ्रेग्रन्स येतोय रे. हा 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 विषय तुला पण करतो सर साधना,
हा उकडा राईस आहे,
जयाला पण करतोय. सुमित खूप आहे.
थोडासा
आणि अशा प्रकारे साधनाचा pasta आणि पप्पांचा pasta यायचा बाकी आहे. साधनाचा pasta आला किती वाजता? तीन वाजता साधनाचा pasta. आणि हा pasta हा जरा वेगळा दिसतोय.
रेड सॉस उधर एक दे दो.
हा रेड सॉस pasta रेड जयाचा.
हा उठा लो.
आणि उकडा तांदूळ. उकडा तांदूळ मिळेल की नाही मिळेल माहित नाही मला, पण आता घरी मी गोवन करी ट्राय करणार बनवायला स्वतः आयुष्यात.
हे त्याला दे राईस. घेतला pasta.
प्रेम.
विषय
बाकी गोव्याबद्दल माझं काही मत नाही, पण याच्यासाठी गोव्यात जायलाच पाहिजे.
गोव्याबद्दल मत नाही मला.
हा म्हणजे मी दारू पित नाही जे तिकडे लोक करायला जातात.
या गोव्यात फक्त ना गोवन करी
आता मला आयुष्यात महाराष्ट्रीयन फूड सोडून मी आयुष्यात काय खाल्लं नाहीये. आता गोव्याचं खाल्लं, आता डायरेक्ट pasta पहिल्यांदा आयुष्यात.
ले लो और उसको भी दे.
बऱ्याच जणांना खोटं वाटेल, पण माझ्या जवळच्या लोकांना माहिती आहे मी pasta कधी खाल्ला नाही. आता पहिल्यांदा टेस्ट करतोय, बघूया कसं आहे. हिंमत होत नाही पण हात बीत थरथरत नाही.
रेड सॉस.
रेड सॉस
हात बीट करतो नको रे.
ठीक आहे.
मी गोवन करीच खाईन.
I love Goan curry. Pasta it's okay.
Herbs आहे, herbs.
Dried herbs,
म्हणजे काही नैसर्गिक गोष्टी आहेत ज्या आपण खात नाहीये.
नैसर्गिक हर्ब्स या.
म्हणजे जसं आपण आपण नाही का ते कढीपत्ता बाजूला काढून टाकतो, पण खरं तो महत्वाचा असतो.
हा
तर आता ते खात नाही म्हणून ह्यांनी असं ते पीस पीस मध्ये करून ठेवले जेणेकरून ते पोटात जाईल आपल्या.
हो.
आणि तू म्हणतोयस हे काही नको हे नको, कधीतरी खावं माणसाने.
अरे मी पहिले हेच पहिल्यांदा खातोय pasta.
आवडेल.
हा white sauce pasta.
White आहे, तू व्हाईट म्हणालास,
तो चांगला लागतो.
it's a white.
हॅलो, एक second, you are not allowed to do this.
It's a white
हा
it's white sauce pasta, it's not white.
Yes. आणि आपण व्हाईट आणि रेड, आणि आता एवढं रंगांबद्दल बोलल्यानंतर इथे प्रत्येक गोष्टीमध्ये रंग आहे.
ते छान आहे, रंग छान, दिसायला छान दिसतात, पण हे चवीला
प्लीज.
चवीला छान नाही तर
नाही आहे छान. I don't like it's white sauce pasta.
पण बाबांना हे सगळं आवडलंय. हा मग तुम्ही ते खा.
त्यांच्या बऱ्याच टेस्ट डेव्हलप्ड आहेत, त्या सांगूही शकत नाही ब्लॉगमध्ये मी, एवढ्या त्यांच्या टेस्ट डेव्हलप्ड आहेत. फार कमी टेस्ट डेव्हलप्ड आहेत आयुष्यात.
का खातोयस तू?
ताट ताटात वाढलेलं खायचं असतं, पण ज्याच्या आवडीचं असतं त्याला नेहमी द्यायचं असतं, हे माझ्या आईने शिकवलंय. सो साधना काकतकरच्या आवडीचा व्हाईट सॉस pasta,
तिच्या ताटात एवढा नाही आवडला तुला?
रेड तरी बरा होता, त्याच्यात जरा चव डाव तरी होते,
वाईट म्हणजे रंग नाही ना, तसं वाईट म्हणजे चव नाही.
चव मचूळ होता हा. I don't like, I like Goan curry.
काय
जसा आयुष्यात
खोटं वाटेल लोकांना.
खरंच खोटं वाटेल लोकांना, पण जे जवळचे आहेत त्यांना माहिती आहे मी काय खातो आयुष्यात. मला बघा टेन्शन आलंय, अभिनय नाहीये. एवढी ऍक्टिंग चांगली असते तर मी भरपूर कामं केली असते, ब्लॉग नसते बनवले.
हे आवडेल.
हम्म हे चांगलं आहे, हे जरा चवीला काहीतरी चव आहे. आपण मसालेदार खातो ना रे आयुष्यात, त्यामुळे ते सवय लागली जिभेला, त्यामुळे हे पास्त्यामध्ये मसाला काही दिसलंच नाही मला.
ते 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 लोक मसाले नाही. तू चाय शी यार, मला बोलायचंच नाही.
ही चिटिंग केली आहे व्हाईट पास्तावर ती गोवन करी टाकली आणि मग मला म्हणे की चव बिवच्या गोष्टी.
हे बघ, गोवन करी सगळ्यांची संपली होती, इथे थोडी उरली होती, तर ती काय करावी म्हणून मी खातोय, कारण आता हा व्हाईट pasta सगळ्यांनी तुम्ही ठेवलेला मीच खातोय.
हम्म संपवावं लागेल.
पण मला एक तुला सांगायचं आहे की व्हाईट pasta एकमेव अशी गोष्ट डिश आहे वर्ल्डमध्ये, पूर्ण अख्ख्या जगामध्ये, की ज्याच्यात ए टू ई सगळे जीवनसत्व असतात, म्हणजे ए पासून ई पर्यंत सगळे.
आणि ईच्या पुढचे ई एवढं नको. ईच्या पुढचे जीवनसत्व हे भाकरीत आणि पिठल्यात असतात,
ओके ओके.
म्हणून मी ते खातो. ओके, माझे जेव्हा ईच्या अलीकडचे असतील तेव्हा मग pasta खायला मी इकडे येत जाईल.
तुला ईच्या पुढचे पण लागतात जीवनसत्व खायला, म्हणून माती खातोस.
मग ए टू झेड नाईस. लहान लहान पोरं सुद्धा माती खातात का? कारण त्यांना जीवनसत्व हवे असतात. मी अजून मोठा नाही आलो ॲट स्कूल. तर मित्रांनो, अन्न देवता सुखी भव म्हणत मी आजचं खाणं संपवलेलं आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि हा कॅफे कसा वाटला हे मात्र मला नक्की सांगा माझ्या कमेंट बॉक्समध्ये. आणि माझा हा पहिला एक्सपिरियन्स होता. बऱ्याच जणांना वाटलं असेल की कितना ओव्हर ॲक्टिंग कर रहा है बे बंदा, पण तुम्ही माझ्या जवळचे असता तर तुम्हाला माहीत असतं की मी हे नाही खात. माझ्या जवळच्या व्यक्तींना तुम्ही विचारा, मी फक्त महाराष्ट्रीयन फूड खात असतो, मोदक, पुरणपोळी वगैरे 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 वगैरे, पिठलं भाकरी वगैरे. पण मला खात्री आहे की तुम्हाला हा ब्लॉग आवडला आणि असे एक्सपिरियन्स मी घेत राहणार आहे, कारण साधना काकतकरला हे खायला प्रचंड आवडतं. आता ती माझ्या आयुष्यात कायमस्वरूपी येणार म्हटल्यानंतर <laughs> असो, हे हसण्यावर नेलं असलं तरी त्याच्या आतमध्ये रडणं आहे माझं. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि यातनं मला खुश करा आणि प्रेम देत राहा. आयुष्यात प्रेम करत राहा, कारण I love you. मी फक्त आणि फक्त तुमचाच.